Sanej Ayurvedic food supplement and medicine. पायी जाणाऱ्या महिलांचे मंगळसूत्र हिसकावणारा चोरटा जेरबंद, तीन गुन्हे उघडकीस. पायी जाणाऱ्या महिलांचे दुचाकीवरून येऊन मंगळसूत्र हिसकावणाऱ्या चोरट्याला पकडण्यास भारती विद्यापीठ पोलिसांना यश आलंय. त्याच्याकडून तीन गुन्ह्यातील दोन लाख पंचवीस हजार रुपयांचे मंगळसूत्र, हार जप्त करण्यात आले. समर्थ राजू कोथिंबिरे, वयवर्ष सव्वीस, राहणार निवृत्तीनगर, वडगाव बुद्रुक, मूळ सोलापूर असं या चोरट्याचं नाव आहे. पायी जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा दुचाकीवरून आलेल्याने हिसकावून नेल्याची फिर्याद तेवीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटं ते तीन वाजून वीस मिनिटं या दरम्यान आंबेगाव पठार येथील खेडेकर चाळ इथं घडली होती. या गुन्ह्याचा तपास करताना पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सारंग बोरगे, अवधूत जमदाडे यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे पांढऱ्या रंगाच्या ॲक्टिवा दुचाकीवर एक संशयित दिसून आला. या संशयिताचा शोध घेत असताना पोलीस अंमलदारांना समर्थ कोथिंबिरे हा गुन्ह्यात वापरलेली दुचाकीवर लेकटाऊन भागात दिसून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन अटक केली. अटकेदरम्यान तपासात त्यानं या गुन्ह्याची कबुली दिली. त्याचबरोबर त्यानं आणखीन सोन्याचा लक्ष्मीहार व दुचाकी गाडी चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून दोन लाख पंचवीस हजार रुपयांचे बत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र व हार जप्त केले. तसेच दुचाकी गाडी जप्त केली असून त्याच्याकडून तीन गुन्हे उघडकीस आलेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.